तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. म्हणून तुकोबाराया सांगतात की पतिव्रता माऊलीमध्ये काय सामर्थ्य असते. तेव्हा त्या सयामाईने विचार केला, आता काय करावं, आपल्या पतीचा शब्द तिला उल्लंघन करता येईना. जर उल्लंघन केला तर पतिव्रताचं सामर्थ्य आपल्या अंगात येणार नाही, आणि जर आपली पुन्हा गुंफा जळ आली तर धसकीच लागली महाराज तिला सयामाईला. सयामाईने काय केले महाराज, याच्यावर एक तोडगा काढला तिनं. तोडगा काय काढला, जे कळवातीन बाई होते त्या कळवातीन बाईचं अंगण पहाटच्या वेळेला जाऊन सगळेजण उठण्याच्या अगोदर सडा समार्जन करायचे आणि त्याच्यामध्ये सुंदर अशी रांगोळी टाकायची आणि आपल्या घरी निघून यायची. असं एक दोन तीन चार दिवस झालं. कळवातीन बाईनं पाहिलं, आम्ही एवढ्या अमंगळ स्त्रिया हीन जातीच्या, असा हीन अमंगळ असणारा आमचा व्यवहार आणि आमच्यासारख्या या हीन जातीच्या दारामध्ये सडा समार्जन कोण करत असेल बरं. त्या कळवातीन बाईला प्रश्न पडला. तिनं आपल्या दोन चार परिचारिकेला सांगितलं, म्हणजे दाशाईला, की असं करा, तुम्ही आपल्या अंगणामध्ये कोण सडा टाकत असेल त्याच्यावर लक्ष ठेवा, नजर ठेवा. असं करून त्या परिचारिका नजर ठेवून होत्या महाराज. सयामाईनं दररोजच्या प्रमाणे पहाटच्या वेळेला उठून त्या कळवातीन बाईच्या अंगणामध्ये झाडत असताना, सडा समार्जन करत असताना दाशीनं हात धरला. हात धरला, बाई कोण तुम्ही, बर का, कोण तुम्ही, आणि तुम्ही एवढ्या दिव्य तेजस्वी दिसता, तपस्विनी दिसता, आणि तुम्ही आमच्यासारख्याच्या दारामध्ये सडा समार्जन करता, याचं काय कारण सांगा मला. अगोदरच आम्ही पापी आहोत, बर का, बहुजन्माचा अपराध आहे आमचा, अनंत जन्माचं पाप आणि पापाच्या राशी अगोदरच होता आमच्या, आणि तुमच्यासारख्यानं जर आमच्या अंगणामध्ये पुन्हा जर हे कार्य केलं तर अजून आमचं पाप वाढते म्हणे. आणि तुम्ही कोण सांगा माऊली. त्यावेळेस सयामाईनं सगळा वृत्तांत सांगितला. मी अनुसयामाईची बहीण आणि मी सया आहे, सगळा इतिहास सांगितला. आणि माझ्या पतीची वासना तुझ्यावर गेलेली आहे, तुझ्याकडे आणून सोडायला मला देण्यासाठी मोबदला काही नसल्यामुळं मी तुझ्या अंगणामध्ये सडा समार्जन केला. कळवातीन बाई म्हणाल्या, काय बाई, तुम्ही जर अगोदर आम्हाला सांगितलं असतं तर तुम्हाला मी हे करू दिलं नसतं. जा म्हणे, तुम्ही घरी जा, तुमच्या पतीला आणून सोडा. असं म्हणल्यावर सयामाईला आनंद झाला महाराज. सयामाईला आनंद झाला. अशा कोण्या माऊलीला आनंद होत होता होत होता का सांगा. पण पतीचा शब्द, पती शब्द लक्ष दक्ष, शब्दाची मानितसे, पतीच्या एका एका शब्दाला मानणारे ते होते. तेव्हा विचार केला, आता याला नेऊन सोडायचं तर कसं सोडायचं, याला चालता येईना, याच्या अंगाने सगळ्या जखमा आहेत महाराज, कसं न्यावं याला. म्हणून सयामाईनं काय केलं, एक टोपला आणलं आणि त्या टोपल्यामध्ये त्याला बसवलं. टोपल्यामध्ये बसून चिंबळ करून ते टोपलं उचललं, उचलून आपल्या डोक्यावर ठेवलं आणि ते कळवातीनबाईच्या घराकडे निघाले. निघाले असताना वाटेमध्ये एक शांडिल्य नावाच्या ऋषीला सुळावर देण्यात आलेलं होतं आणि तो अर्धा जिवंत होता, अर्धा मृत अवस्थेमध्ये होता. कारण त्याला त्या सुळावर का दिलं होतं तर त्यानं लहान असताना एका भुंग्या किड्याला काटा टोचून दोरा बांधून खेळला, त्याचं पाप म्हणून त्याला ह्या जन्मामध्ये सुळावर देण्यात आलं होतं. हे सयामाईचा रस्ता जायचा तिथूनच होता आणि त्या पाऊल वाटानं जात असताना सयामाईच्या टोपलीचा धक्का त्या सुळाला लागला. लागल्याबरोबर सुळ लकलक हल्ला, हल्ल्यानंतर त्याचा देह हल्ला आणि त्याला असहाय्य वेदना झाल्या. शांडिल्य ऋषीला असहाय्य वेदना झाल्या आणि त्या ऋषीनं श्राप दिला, बाई तुझा पती दिवस निघताच मृत्यू पावेल, असा श्राप दिला, मला तू असहाय्य वेदना दिलीस, तुझा नवरा राहणार नाही या जगामध्ये. असं म्हणल्यानंतर सयामाईनं आपली टोपली खाली ठेवली. महाराज खाली ठेवली टोपली, हा उजव्या हातामध्ये पाणी घेतलं आणि सूर्यनारायणाकडे आपलं तोंड केलं आणि सूर्यनारायणाला म्हणते, हे सूर्यनारायणा, मी जर माझ्या पतीच्या शब्दामध्ये इतकी जरी चूक केली असेल, माझ्या पतीचा एक एक शब्द जर मी तोडला असेल, माझ्या पतीच्या सेवेमध्ये किंचित जरी अंतर पडलं असेल तर तू निघशील म्हणे, आणि जर अंतर पडला नसेल, जर तू निघायचा प्रयत्न केलास तर मी तुला जाळून भस्म करतो. सगळ्या जगाला जाळणाऱ्या सूर्याला म्हणाली कोण? सयामाई, मी तुला जाळून भस्म करतो. काय ताकद असेल महाराज. तेव्हा सूर्यच निघायला तयार नाही, सकाळच व्हायला तयार नाही. सकाळचे सहा वाजले, सातही वाजले, आठही वाजले, तरी दिवस निघायला तयारच नाही. सगळ्या देवी देवतांना प्रश्न पडला, काय करावं म्हणे, आता सूर्य जर निघाला नाही तर जगाचं कसं होईल आता. त्यावेळेस सगळ्या देवी देवता आल्या, सयामाईला म्हणतात, सयामाई तुझ्या हातामधलं पाणी खाली टाकून दे. सयामाई म्हणली, माझ्या हातातलं पाणी जर खाली टाकलं तर माझा नवरा मरते, आणि माझा नवरा मेल्यावर मग माझ्या जीवन जगून काय अर्थ आहे. तेव्हा सयामाईने हातातलं पाणी खाली टाकलं नाही. एकानं सांगितलं की म्हणे असं करा, अनुसयामाईकडे जा, अनुसयामाई सयामाईला समजून सांगते म्हणजे सयामाईची बहीण. तेव्हा अनुसयामाईकडे गेले, अनुसयामाई आली, अनुसयामाईने सयामाईच्या डोक्यावर हात फिरवला, म्हणले सये उठ आता, तुझ्यामध्ये पातिव्रत्याचं सामर्थ्य आलंय, आता पतिव्रत्याची शक्ती आली तुझ्यामध्ये. कारण का तू आता प्रपंचामध्ये विवाह केल्यामुळं, प्रपंचामध्ये तू प्रपंच केल्यामुळं, त्या ठिकाणी पतीची सेवा केल्यामुळं आता तुला घाबरायची गरज नाही आणि हातातलं पाणी खाली टाकून दे. नाही टाकणार म्हणले ती, टाकत नाही म्हणले, मी कोणाचं ऐकत नाही. पाणी टाकलं की माझा नवरा मरतो, मला नवऱ्याला मरू द्यायचं नाही. अनुसयामाई म्हणे, येडे तुझा नवरा तरी कोणता धड आहे म्हणे, सगळ्या अंगाने जखमा झाल्यात, रगत पोहायले तुझ्या नवऱ्याला, त्याला एक खाली पाणी टाक, एक बार मरू दे, मेल्यानंतर मी संजीवनी नावाच्या मंत्राचा प्रयोग करून पुन्हा त्याला जिवंत करतो आणि त्याला दिव्य तेजस्वी काया देतो. दत्ता प्रभू.
प्रपंचाचं उदाहरण किती सांगू तुम्हाला. म्हणून महाराज सांगतात की प्रपंचामधून सुद्धा परमार्थ साधता येते. प्रपंच एवढा या गृहस्थाश्रमा एवढा म्हणजे मार्गच कोणता मोठा नाही असं शास्त्र सांगतात महाराज. परंतु दोन्ही साधता यावं लागतात आणि दोन्ही साधता आले की त्याला मात्र निश्चितच निर्वाणीचं सुख प्राप्त होते असे महाराज सांगतात.
प्रपंच.